ए आई, अगं मला जरा आराम हवाय ग. शाळेत जाणारी मुलगी अभ्यास शाळा क्लास करून थकून अशी आईला म्हणाली, अगं पोरी, अगं अभ्यास चांगला कर, अगं नंतर तुला आराम करायचा आहे. मुलगी उठली, अभ्यासाला लागली आणि आराम करायचा राहूनच गेला. ए आई, अगं थोडा वेळ दे ग आरामाला, अगं ऑफिसच्या कामातून थकून गेली फार मी. अगं पोरी, अगं लग्न करून सेटल हो एकदाशी, अगं मग आराम करायचा आहेस ना. मुलगी लग्नासाठी तयार झाली आणि आराम करायचा राहूनच गेला. अहो मी काय म्हणते, अहो इतके काय काय आहे, एखादा वर्ष थांबू ना जरा. ए बाई, अगं मुलं होऊन गेली ना वेळेवर की टेन्शन नसतं, नंतर आराम करायचा आहेस ना. मुलगी आई बनली आणि आराम करायचा राहूनच गेला. अगं अगं तुला जागरण करावं लागेल, मला ऑफिस आहे उद्या. हे बघ थोडे दिवस फक्त, मुलं मोठी झाली की मग तुला आराम करायचा आहे. ती बाळांसाठी रात्रभर जागी राहिली आणि आराम करायचा राहूनच गेला. अहो मी काय म्हणते, अहो मुलं शाळेत जायला लागलीत, जरा निवांत बसू द्या मला. तुला आता कसं सांगू, हे बघ मुलांकडे नीट लक्ष दे, त्यांचा अभ्यास घे, नंतर आराम करायचा आहे. ती मुलांचा प्रोजेक्ट करायला बसली आणि आराम करायचा राहूनच गेला. अहो अहो आता मुलं स्वतःच्या पायावर उभी राहिलेत, आता जरा निवांत झाले मी. ए बाई, तुला कळतं का, अगं आता आपल्याला यांच्या लग्नाचं पाहावं लागेल. ती एकदा का जबाबदारी आपली पार पडली की मग आरामच करायचा आहे. तिनं कंबर कसून सगळा कार्यक्रम आटपला आणि आराम करायचा राहूनच गेला. अहो अहो आता आपली मुलं संसाराला लागली, आता मी आराम करते. अगं बाई, आपली सुद्धा गरबार आहे, माहेरी बाळंतपण करायचं ना तिचं. मुलीचं बाळंतपण आवरलं आणि आराम करायचा राहूनच गेला. चला, ही जबाबदारी पार पडली, आता आराम. अहो सासूबाई, मला नोकरी परत जॉईन करायची. आरवला तुम्ही सांभाळाल का? नातवाच्या मागं ती दमली आणि आराम करायचा राहूनच गेला. चला, नातू मोठा झाला आता, आता सगळ्या जबाबदाऱ्या संपल्या, आता मी आराम करणार. अगं ऐकलं का ग? अगं गुडघं दुखतायत माझं, उठवलं जात नाही, बीपी वाढलाय वाटतं, डायबिटीस पण आहे. डॉक्टरनं वेळेवर पथ्यपाणी करायला सांगितले बरं का.
नवऱ्याची सेवा करायला उरलं सुरलं आयुष्य गेलं आणि आराम करायचा राहूनच गेला. एके दिवशी देवच आला खाली. आराम करायचा ना तुला? तिनं हात सोडलं आणि देव घेऊन गेला. अखेर तिला आराम मिळाला, अगदी दीर्घकाळाचा.